नमस्कार, आपण ऐकत आहात Shabda Sanvad, कथा, आठवणी आणि प्रेरणेचा एक मनमोकळा प्रवास. ऐकूया श्री सचिन जेणे यांची कथा लाडका. वाचन सौ श्रद्धा राणे पवार. खरंच तू दररोज आलास तरी आम्हाला हवाच असतोस, हवा हवासाच वाटतोस, कारण तू आम्हा मराठी माणसांचा तर विशेष लाडका आहेस गणोबा. घरात एखादं लहान मूल जन्माला आल्यावर, ते रांगू लागल्यावर, दुडूदुडू घरभर चालू लागल्यावर आई बाबा, आजी आजोबा सर्वांनाच कोड कौतुक असतं त्या गोंडस बाळाचं. आईला तर त्या छकुल्या बाळाला किती नटवू आणि किती थटवू असं होतं. नेमकी तुझ्या आगमनापूर्वी आणि आगमनानंतर आमच्या हृदयाची अवस्था तीच असते बाप्पा. तुझ्या आरतीच्या शेवटच्या चरणात घालिंग लोटांगण वंदीन चरण म्हणताना आम्ही म्हणतो, त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव. इतक्या दृढ आप्त रूपात आम्ही तुला पाहतो. खरं तर तू आम्हा सर्व भक्तांचा पिता आहेस. तुला बाप्पा म्हणताना तुझ्या नावात बाप्पातला बाप हा शब्द येतोच, पण आम्हा इंग्रजाळलेल्या भक्तांच्या बाबाला पप्पा म्हणणाऱ्या शब्दातला पप्पा हाही येतो. हीच तर खरी गंमत आहे. पण मुळताच तू इतकं गोड गोंडस रूप घेऊन आमच्या अस्तित्वाला भारावून टाकलेस की तू मातृपितृरूपी असलास तरी घरातील पती पत्नी हे तुझे आईबाबाच होऊन जातात. बाळासाठी जसा पाळणा सजवला जातो तसं तुझ्यासाठी आरास मखर सजवताना रात्री रात्री जागवून काढतो आम्ही. तुला हार काय, कंठी काय, फळ काय, तुझ्या आवडत्या दुर्वा, जास्वंदी सर्व काही जागेवर असतं बाप्पा. तुझ्या कारणाने का होईना हल्ली मोबाईलमध्ये गुरफटलेली नाती एकत्र तरी येतात. राग रुसवे, मनातल्या अडी तात्पुरत्या बाजूला सारून सगळी एकत्र येतात. ह्यापेक्षा मोठा आनंद अजून काय असतो. रोज नव्याने डोळे भरून पाहताना भान हरपून जातं देवा. परिस्थिती नसली तरी ऋण काढून का होईना तुझ्या सेवेत तुझे लाडकोड पुरवताना, तुला मोदक लाडूचं नैवेद्य दाखवताना, घरातल्या सर्वांना आणि मित्रपरिवाराला प्रेमाने जेऊ खाऊ घालताना जे मानसिक समाधान मिळते त्याला तर तोडच नसते. कुणाच्या घरी दीड तर कुणाच्या पाच तर कुणाच्या घरात अनंत चतुर्दशीपर्यंत मुक्काम करतोस.
तुझ्या विसर्जन दिवशी मात्र मन गात्र जड होतात. पण तू तू तर पाहुणा म्हणून येतोस. तुला जबरदस्ती अडवावं तरी कसं? तुझा निरोप घेताना भावनांचा कस लागतो. कुणी तुझ्या पायावर डोकं ठेवून अश्रूंचे दोन थेंब गाळतो, कुणी माता पित्यांच्या मायेने तुझ्या गोल गोबऱ्या गालावर ओठ ठेवून मुका घेऊन तुला निरोप देतात. तुझं पोट रिकामे राहू नये म्हणून तुला मोदक लाडूची शिदोरी देतात, वाटेत भूक लागली तर खायला. तुझं मूर्त स्वरूप जसजसं नदी, तलाव किंवा सागरात दूर दूर जात असतं आणि तीन वेळा जेव्हा तुला वर खाली करून पाण्यात प्रवेश करताना पाहणे हा तर मनातला हुंदका गळ्यापर्यंत येऊन अश्रूंच्या रूपाने पापण्यांवर येऊन थांबलेला असतो. रिकामा पाठ आणि रिकामं मन घेऊन मागे वळताना नकळत जीव मागे वळून पाहिल्याशिवाय राहतच नाही. स्वतःच्या प्रिय व्यक्तीचा वियोग याहून वेगळा काय असतो आणिक? कुठलीही गोष्ट कितीही प्रिय असली तरी तिचा वियोग हा निश्चित आहे. कदाचित हाच संदेश तुला द्यायचा असतो देवा. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तुझ्या आगमनाची आतुरता पुढच्या गणेश चतुर्थीपर्यंत अशीच राहील माझ्या लाडक्या गणराया. तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एक दंता, तुझ मागतो मी आता. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरुठावी गणपती, तुझे ठाई ज्याची प्रीती त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती. धरणी धरायसे द्यावे, धरणी धरायसे द्यावे, सर्वाभूती लीन व्हावे, तुझ शरण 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 आलो पतित मी जाण, पतित जाण आलो पतित मी जाण.
तुझा अपराधी मी खरा, तुझा अपराधी मी खरा, आहे हे चुचाप धरा, माझी येऊ दे करुणा, तुझ लागी गजानना, गजानना तुझ लागी गजानना, गजानना माझ द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता. गाणं जर बाप्पाचं असेल तर पूर्ण गायल्याशिवाय राहवतच नाही. काय मग मंडळी, आवडली का आजची गोष्ट? मला तर खूपच आवडली. तुम्हाला पण आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Shabda Sanvad या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्याकडे सुद्धा अशाच गोष्टी किंवा आठवणी असतील तर मला माझ्या ईमेल I डीवर लिहून पाठवा, मी त्या नक्की सादर करेन. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन विषयासोबत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.